रोज तेच तेच कांदा पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर पोह्यांचा हा झटपट बनणारा मस्त असा नाश्ता तुम्ही तयार करून घेऊ शकता. बनवायला अतिशय सोपा आहे, झटपट बनणारा आहे, शिवाय घरच्या साहित्यात बनणारा आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा स्वादिष्ट नाश्ता आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी 1 कप पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपण जे कांदा पोहे बनवायला पोहे वापरतो तेच पोहे आहेत, जाड पोहे आहेत. तर हे पोहे जे आहेत ते आता आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी एका बाउलमध्ये हे 1 कप पोहे घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये पाणी घालून हे स्वच्छ चोळून चोळून धुवून घेते, म्हणजे ह्यावर जे पावडर असेल किंवा काही घाण असेल ती निघून जाईल. तर अशा पद्धतीने पोहे जे आहेत ते आपल्याला दोनदा हे व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. पोहे आता इथे मी धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाव कप इतकं पाणी घालायचं, म्हणजे साधारण 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आणि ह्याला व्यवस्थित करून हे पोहे जे आहेत ते आपल्याला 10 ते 15 मिनिटं चांगले फुलण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे भाज्या चिरून घेणार आहोत. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा, थोडासा कोबी, एक छोटीशी सिमला मिरची, 3 हिरवी मिरची आणि 4-5 लसूण पाकळ्या अशा घेतलेल्या आहेत. आता या भाज्या ज्या मी आहेत त्या ओबडधोबड चिरून घेतलेल्या आहेत. आता व्हेजिटेबल चॉपरमध्ये मी ह्या भाज्या सर्व काढून घेते आणि ह्याला थोडंसं बारीक करून घेऊया आपण, म्हणजे भाज्या ज्या आहेत त्या पटकन आपल्या चिरून होतील. शिवाय इथे भाज्या घेताना ज्या आपण भाज्या कच्च्या पण खाऊ शकतो अशा भाज्यांचाच आपल्याला निवड करायचा आहे. तर ह्याच भाज्या घेतल्या पाहिजेत असं काही नाही, याऐवजी तुम्ही दुसऱ्या भाज्या पण वापरू शकता, पण त्या पटकन शिजणाऱ्या हव्यात. भाज्या वापरल्यामुळे आपला हा नाश्ता जो आहे तो अतिशय पौष्टिक तयार होणार आहे. तर इथे ह्या भाज्या आपल्या मस्त अशा बारीक झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता इथे. आता ह्या बाजूला ठेवून देऊया. आता पोहे इथे व्यवस्थित नरम झालेले आहेत. ह्या पोह्यांना थोडंसं आपण एकजीव करून घेऊया, चांगलं मॅश करून घ्यायचं. पोहे नरम होणं फार गरजेचं आहे. यानंतर ह्या भाज्या ज्या चिरून घेतलेल्या आहेत त्या भाज्या आपण यामध्ये काढून घेऊ. यानंतर ह्यामध्ये किसलेलं गाजर घेतलेलं आहे मी अर्ध. यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा मी उकडून घेतलेला आहे आणि त्याला किसून घेतलेला आहे. ह्या सर्व भाज्या घालून आपण हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. पोहे, बटाटा आणि भाज्या ह्या मस्त अशा एकजीव करून घ्यायच्या आहेत. यानंतर यामध्ये काही मसाले घालूया. धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे, 1 चमचा पावभाजी मसाला घेतलेला आहे, चिमूटभर हिंग घातलेला आहे. आणि आता हे मसाले जे आहेत ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चाट मसाला तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी लिंबू पिळू शकता आणि पावभाजी मसाला जर तुमच्याकडे नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालू शकतं. मसाले तुम्ही तुमच्या हिशोबाने इथे वापरू शकता. आवश्यकतेनुसार किंवा चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे. आणि यामध्येच आता आपण 2 टेबलस्पून, 2 मोठे चमचे इतके तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ फक्त बाइंडिंग पुरताच आपल्याला घालायचं आहे, जास्त तांदळाचं पीठ वापरायचं नाहीये. आणि हा गोळा आपण तयार करून घेतलेला आहे. आता याच्या आपल्याला टिक्की तयार करून घ्यायची आहे. तर एक पोर्शन ह्या पिठाचा आपण काढून घेतलेला आहे आणि आता याला चांगला आपण मळून घेऊया आणि ह्याचा एक गोळा तयार करायचा. यानंतर हाताने प्रेस करायचं आणि ह्याची टिक्की तयार करून घ्यायची. ह्याचे काठ जे आहेत ते चांगले करून घ्यायचे आणि ही टिक्की जी आहे ते इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, ह्यामध्ये घोळवून घ्यायचं. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही रवा वापरू शकता किंवा मग ब्रेड क्रम्स पण वापरू शकता, पण तांदळाचं पीठ सगळ्यांकडेच असतं, त्यामुळे मग तांदळाचं पीठ मी इथे वापरलेलं आहे. आता याच पद्धतीने आपण दुसरी एक टिक्की तयार करून घेऊया. तर असं अतिशय सोपा नाश्ता आहे, पटकन बनणारा नाश्ता आहे, त्यामुळे रोज रोज कांदा पोहे खाण्यापेक्षा एकदा अशा टिक्क्या पण तयार करून बघा. मुलांना असा चटपटीत नाश्ता फार आवडतो, त्यामुळे त्यांना टिफिनला पण तुम्ही देऊ शकता. चला तर मग ही टिक्की पण आपली बनवून झालेली आहे. तर आता तांदळाच्या पिठामध्ये आपण ह्याला घोळवून घेऊया आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या सर्व टिक्की तयार करून घेणार आहोत. तर इथे मी सर्व टिक्की तयार करून घेतलेले आहेत. आता इथे तेल गरम करत ठेवलं होतं. आता ह्या टिक्की ज्या आहेत किंवा हे जे कटलेट आहेत ते आपण मस्त असे तळून घेणार आहोत. खरपूस मस्त असं तळून घ्यायचं. तर मध्यम आचेवर चांगला ह्याला दोन्ही साईडने आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर काही मिनिटांनंतर आपण ह्याला उलट केलेला आहे आणि ह्या टिक्क्या मी असा मस्त कुरकुरीत तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता वरून अतिशय कुरकुरीत आणि आतून थोडेसे सॉफ्ट असे हे कटलेट मस्त तयार होतात, खायलाही खूप स्वादिष्ट लागतात. तर इथे आपण एका चाळणीमध्ये हे काढून ठेवूया आणि याच पद्धतीने बाकीचे उरलेले कटलेट जे आहेत ते सुद्धा आपण तयार करून घेऊ. पोह्यांचा हा अतिशय स्वादिष्ट नाश्ता तयार होतो. तुम्हाला घरातल्या छोट्याशा कार्यक्रमासाठी जर का हे कटलेट तयार करायचे असतील तर आदल्या दिवशीच तुम्ही हे बनवून ठेवू शकता. आयत्या वेळेवर तुम्ही ह्याला मस्त असे कुरकुरीत तळून घ्यायचं, म्हणजे मग आपलं काम पण सोपं होतं. तर इथे मी आता हे कुरकुरीत कटलेट तयार करून घेतलेले आहेत, हे सुद्धा आपण चाळणीमध्ये काढून ठेवूया. चाळणीमध्येच काढून ठेवायचं म्हणजे मग हे नरम पडत नाही, मस्त असे कुरकुरीत राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कटलेटने जरासुद्धा तेल शोषून घेतलेलं नाहीये. तुम्ही पाहू शकता तेल किती उरलेलं आहे. आता मी दुसरी बॅच पण तयार करून घेतलेली आहे. तर अगदी कमी तेलामध्ये हा नाश्ता तयार होतो. तुम्ही हे मुलांना या पद्धतीने टिफिनला देऊ शकता, मुलंही आवडीने टिफिन संपवून येतील. हे कटलेट तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबत खाऊ शकता किंवा नुसतेही छान लागतात. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आता इथे बघा, मी तुम्हाला एक कटलेट तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला त्याचा अंदाज येईल. अतिशय स्वादिष्ट हे कटलेट तयार होतात आणि एकदम कुरकुरीत आहेत. रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.